नमस्कार मित्रांनो, दारूच्या नशेमुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले. काही दारू पिणाऱ्यांनी आपल्याच आईवडिलांची हत्या केली, तर काही पिणाऱ्या नवऱ्यांनी आपल्याच बायकोचा मर्डर केला. आजची ही कथा याच दारूशी निगडीत झालेल्या अपराधाची आहे. ही खरी गोष्ट पूर्वी चंपारणच्या रामगढवा पोलीस स्टेशनमधील मुरला गावाची आहे. भगवानदास नावाचा एक व्यक्ती, ज्याला दारूची खूप जास्त सवय होऊन गेलेली होती. दारूशिवाय त्याला भूकही लागत नव्हती आणि दारूशिवाय त्याला झोप देखील येत नव्हती. त्याचं जीवन हे फक्त दारूवरती सुरू होते. परंतु त्याच्या या दारू पिऊन येण्यामुळे त्याच्या घरातील त्याची बायको आणि त्याच्या मुलांचे नेहमी भांडण होत असायचे. एक दिवस भगवानदास असाच पिऊन आलेला असताना त्याच्या बायकोचे आणि त्याचे कडाक्याचे भांडण झाले. आता भगवानदास पिसाळला होता आणि तो त्याच्या बायकोवर मारायला धावत होता. त्याच्या बायकोने विचार केला की आता जर याला जास्त तोंड दिले तर कदाचित हा काहीही करू शकतो. हा विचार करून ती महिला आपल्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये गेली आणि तिथेच तिने झोपायचे ठरवले. तिने विचार केला की सकाळी जेव्हा माझ्या नवऱ्याची दारू उतरेल तेव्हा मी घरी येईल. परंतु ती महिला गेल्यानंतर त्या दारुड्या भगवानदासने आपल्याच मुलीसोबत भांडण सुरू केले. मुलगी मोठी झालेली होती. मुलीला देखील कळत होते की आपल्या वडिलांची चूक आहे. आपले वडील नेहमी दारू पिऊन येतात, आपल्या आईला मारहाण करतात आणि मोलमजुरी करून जे पैसे कमावलेले असतात ते पैसे हिसकावून घेतात आणि दारूमध्ये उडवतात. या सर्व गोष्टी त्या मुलीला देखील सहन होत नव्हत्या, म्हणून ती मुलगी भगवानदासला प्रत्युत्तर देऊ लागली. परंतु भगवानदासला स्वतःची मुलगी अशा पद्धतीने भांडत आहे हे सहन झाले नाही आणि भगवानदासने मर्यादेच्या सगळ्या हद्दी पार केल्या. त्याने स्वतःच्याच मुलीचा दुपट्टा घेऊन त्याच्या राणी नावाच्या मुलीचा गळा आवळायला सुरुवात केली आणि तोपर्यंत आवळत राहिला जोपर्यंत तिचा जीव निघून जात नाही. आता राणी मृत्युमुखी पडली होती. भगवानदास नशेमध्ये होता. त्याने राणीला मृत्युमुखी पडलेले पाहून आपल्याच घरामध्ये एक दोन फूट खड्डा खोदला. त्या खड्ड्यामध्ये राणीला झोपवून दिले. तो त्या खड्ड्यात माती लोटणारच होता, तोपर्यंत त्याच्या डोक्यात आले, कदाचित अशीच माती लोटून दिली तर एक दोन दिवसांनी हिचा दुर्गंध येऊ शकतो. म्हणून तो त्याच्या छोट्या मुलाला दहा रुपये देऊन शेजारील दुकानातून एक किलो मीठ घेऊन यायला सांगतो. घाबरलेला तो छोटासा मुलगा, त्याला त्याच्या बापाचे ऐकल्याशिवाय कसलाही पर्याय नव्हता. तो दहा रुपये घेऊन जातो आणि एक किलो मीठ घेऊन येतो. भगवानदास ते एक किलो मीठ त्या खड्ड्यामध्ये टाकतो, परंतु त्याला ते मीठ कमी वाटते. त्यानंतर तो परत तीस रुपये काढून त्या मुलाकडे देतो आणि त्याला तीन किलो मीठ आणायला सांगतो. तो मुलगा तीन किलो मीठ घेऊन येतो. असे सर्व मिळून चार किलो मीठ तो त्या मुलीवर टाकतो आणि वरून माती लोटून देतो आणि त्यानंतर तिथे गाडलेल्या त्याच मुलीच्या खड्ड्यावर अंथरूण टाकून तेथे झोपून घेतो. जेव्हा सकाळ होते, भगवानदासची उतरते, तेव्हा भगवानदासला कळून चुकते की रात्री माझ्याकडून खूप काही अपराध होऊन गेलेले आहेत. मी माझ्याच मुलीला मारले आहेत. कदाचित आता पोलीस मला सापडवत येऊ शकतील.
त्यामुळे भगवानदास तेथून फरार होऊन जातो आणि त्याची बायको जी रात्री याच्या भांडणाला कंटाळून शेजारी झोपायला गेलेली होती ती तिच्या घरी येते. तिच्या घरी आल्यानंतर तिला तिची मुलगी कुठे दिसत नाही. ती तिच्या मुलीला आवाज देते, राणी राणी, परंतु राणीचा आवाज येत नव्हता. ती घराच्या चारी बाजूनी फिरते, परंतु तिला तिची मुलगी कुठेही दिसत नाही. त्यानंतर ती थोडी दूरवर तिला पाहायला जाते, परंतु तिला राणी कुठेही सापडत नाही. शेवटी थकून हारून ती रामगढवाच्या पोलीस स्टेशनमध्ये राणी हरवल्याचा रिपोर्ट लिहून देते. पोलीस घटनास्थळी दाखल होतात, आसपास चौकशी करतात, परंतु त्यांना कोणताही पुरावा मिळत नव्हता. शेवटी ते त्या महिलेला विचारपूस करतात, तर ती महिला सांगते की माझा नवरा नेहमी दारू पिऊन यायचा आणि माझ्यासोबत आणि माझ्या मुलांसोबत भांडण करायचा. तो रात्री पण तो असाच फूल पिऊन आलेला होता आणि माझ्यासोबत भांडत होता. कदाचित तो मला मारेल या भीतीने मी शेजारी जाऊन झोपली होती, परंतु जेव्हा मी तेथून आली तेव्हा मला राणी कुठेही दिसली नाही. शेवटी पोलिसांनी त्या लहान मुलाला विचारले तेव्हा त्या लहान मुलाने आपल्या बापाची सगळी काळी कर्तृत्व पोलिसांना सांगून दिली. आपल्याच बापाने आपल्या बहिणीचा दुपट्ट्याने गळा दाबून हत्या केली आहे आणि तिचे शव याच घरामध्ये गाडले आहे हे पोलिसांना सांगितले. पोलिसांना आणि त्या महिलेला हे ऐकून धक्का बसला. पोलिसांनी त्या मुलाच्या सांगण्यानुसार तेथे खड्डा खोदला आणि त्यांना तेथे राणीचा मृतदेह सापडला. यानंतर रामगढवाचे पोलीस लगेच ॲक्शनमध्ये आले आणि त्यांनी संशयित आरोपी म्हणून भगवानदासच्या भावाला अटक केली आणि आरोपीला सापडवण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या टीमा पाठवल्या आहेत. आशा आहे की पोलीस लवकरात लवकर त्या आरोपीला सापडवून काढतील व त्याला मोठ्यातली मोठी शिक्षा देतील. मित्रांनो, या गोष्टीचा उद्देश कोणाला परेशान किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा होता. समाजात अशा अशा घटना घडतात. सावधान राहा, सतर्क राहा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि अशाच क्राईम स्टोरीज मराठीमधून बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.